शांतपणे मनाशी बोललात तर कसलाच ताण राहत नाही. लहानपणी चतुर बिरबलाची वाचलेली एखादी गोष्ट आठवा. भाकरी का करपली, पाने का सडली, याचं उत्तर काय असेल? याचं उत्तर एकच आहे, ती न फिरवल्यामुळे. एकाच जागी सतत राहिल्याने बाकीच्या भागालाच लागत नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अनोखा विषय आपण घेतोय ज्याच्यामध्ये आपल्याला नेमकं काय करावं हे कळत नसेल तर आपल्याला दिशा नक्की मिळू शकते. तणाव नेमका आपल्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीचा असतो? स्थितिशीलता अशीच शरीराबरोबर मनालाही जडत्व आणते आणि सर्जनशीलता लोप पावते. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लहानपणी आपण आपल्या अंतर्मनाचे प्रोग्रामिंग करत असतो. लहान मुलाला योग्य अयोग्य गोष्टींविषयी काहीच कल्पना नसते. त्याला जसे विचार दिले जातात तसंच ते मूल विचार ग्रहण करतं. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते असं आपण उगीच नाही म्हणत. आई जेव्हा सांगते आज संध्याकाळी आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, खरंच पाहुणे आलेले असतात. आईला पाहुणे येणार असल्याचा फोन आलेला असतो, पण मुलाला वाटतं आई जे बोलते तसंच घडत असतं. एक दिवस आई मुलाला म्हणते, तू कुठल्याही कामाचा नाहीस, नालायक आहेस, तुझ्याकडून काहीच कामं होऊ शकणार नाही. तेव्हा मुलाच्या अंतर्मनामध्ये हा नकारात्मक विचार खोलवर जाऊन बसतो आणि त्या मुलाचे नकारात्मक प्रोग्रामिंग होतं. मला काय म्हणायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल की त्या मुलाचे नकारात्मक प्रोग्रामिंग होत जातं म्हणजे काय, तर तो मुलगा मोठा झाल्यावर सुद्धा कुठलंही काम नीट करू शकत नाही. आई वडील, शिक्षक, मित्र, जाहिराती यांचा मुलांवरती खूप मोठा परिणाम होतो. आणि आता तर आपण पाहतो मोबाईलचा खूप मोठा परिणाम मुलांवरती होताना दिसतोय. तू ढ राहणार आहेस, तू आजारी आहेस असं नेहमी शिक्षक मुलाला म्हणत असतील तर तो मुलगा हेच खरं मानतो आणि लहानपणी अशा पद्धतीचं त्याला सांगितल्याप्रमाणेच तो आयुष्यभर काम करतो. या ज्या पद्धतीनं मुलं घडतात मुलांवर त्याच पद्धतीचे संस्कार होतात. लवकर पळ, बस आली, धडपडू नको, पडशील, परीक्षेला उशीर होईल, परीक्षेला 4च दिवस उरले, अभ्यास करा नाहीतर काय दिवे लावणार आहे हे माहिती आहे, अशा प्रकारच्या वाक्यांनी लहानपणीच ताण मनावर कोरला जातो आणि पुढे आयुष्यभर तो मुलगा ताण वाहून नेतो आणि त्याच ताणाने त्या मुलाचं आयुष्य खचून जातं. आणि अशा अयोग्य प्रवृत्ती, सवयी पॅटर्न बनायला लागतात आणि काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा घडायला लागतात. उदाहरणच द्यायचं झालं तर काही लोक प्रत्येक ठिकाणी उशिरा पोहोचतात, हा त्यांचा पॅटर्नच बनतो. लवकर पोहोचण्याची त्यांची मनापासून इच्छा असते, पण ते घरातून लवकर निघतातही, पण उशिरा पोहोचण्याचं त्यांचं ठरलेलं इतकं त्यांचं प्रोग्रामिंग इतकं मजबूत असतं की ते वेळेवर पोहोचू शकत नाहीत. प्रत्येक वेळी कोणत्या ठिकाणी ते उशिरा पोहोचतात आणि हीच सवय पुढे वाढत जाते.
काही जणांची ही प्रवृत्ती योग्य जागी पण चुकीच्या वेळी पोहोचण्याची असते. त्यांना जर स्टेशनवर पोहोचायचं असेल तर ते योग्य जागी पोहोचतात, पण गाडी निघून गेलेली असते, म्हणजेच ते चुकीच्या वेळी पोहोचतात. काही लोक योग्य वेळी पण चुकीच्या जागी पोहोचतात. आणि सवय ही आपल्या आपण निर्माण होत नाही. कुठल्याही क्रियेमध्ये सातत्य असेल तर ती सवय होते, मग ती चांगली किंवा वाईट असो. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपण कशा पद्धतीनं घडतो त्याच्यावरती आपल्या आयुष्यामध्ये घडलेले संस्कार खूप आपल्यावरती मॅटर करतात. जन्मल्यावर आपले मन अगदी कोरीपाटे असते. आपल्या आयुष्यामध्ये हळूहळू एक एक घटना, एक एक प्रसंग, अनुभव यांचा परिणाम व्हायला लागतो. मग कसं खाल्लं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, आपण कसं चाललं पाहिजे, आपला व्यवहार कसा असला पाहिजे, हे मूल जसं जसं मोठं होतं तसं तसं शिकायला लागतं. आणि एक गोष्ट 8-10 वेळा केली की आपल्या मनाचा एक भाग बनून जातो आणि कालांतरानं ती आपली सवय होऊन जाते. आपण एखादी गोष्ट जर चांगली सवय जर आपल्याला लावायची असेल तर आपण एक सलग 10-11 दिवस ती गोष्ट जर केली तर नक्कीच ती 11व्या दिवशी आपली सवय होऊन जाते. आणि म्हणून आपल्याला जर वाचन करायची सवय लावायची असेल, एखादी चांगली सुरुवात जर आपल्याला करायची असेल, आपल्याला आपलं मन नको म्हणत असताना जरी आपण ती केली तरीसुद्धा कालांतराने ती आपली सवय बनते. आणि अशा हजारो सवयींचा आपण एक पुतळा बनून जातो. जेव्हा आपण सायकल, स्कूटर शिकतो तेव्हाच आपण एकाग्र मन करून शिकत असतो आणि नियमित सरावानं आपल्या आयुष्याचा तो एक भाग बनतो. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच आहे की आपण नवीन गोष्ट शिकत असताना आपण जी एकाग्र मनानं करतो तसंच आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही चांगली गोष्ट करत असताना मन एकाग्र करून आपण करावी. जेव्हा स्त्रिया एखादे काम करत असतात, डोक्यातला विचार भलतीकडेच धावत असतो, हाताने एक काम आणि डोक्यामध्ये विचार दुसरेच चालू असतात, त्या जेव्हा दात घासत असतो तेव्हा आपले हात आपोआपच ब्रश करायला तोंडाकडे वळतात. जेव्हा आपण कुठलंही काम करतो ते आपण सरावाने करत असतो. दिवसाचे 24 तास आपण जसं बोलतो, जसं उठतो, जसं बोलतो, जसं चालतो, प्रतिसाद देतो, हे सगळं आपल्या सवयीचा भाग होऊन जातात. आणि माणूस हा सवयीचा गुलाम आहे, आपण त्याच पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा एखादा माणूस विचार करतो पैसा भरपूर आहे, तेव्हा त्या माणसाला आयुष्यामध्ये पैशाची कमतरता भासत नाही. जेव्हा माणूस असं म्हणायला लागेल की माझ्याकडे आत्मविश्वास भरपूर आहे, असा जर कोणी विचार केला तर प्रत्येक कामामध्ये आत्मविश्वास डोकावू लागतो आणि हे सकारात्मक बदल आपल्या आयुष्यामध्ये घडणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये नेहमी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सकारात्मक विचार करणं ही खूप महत्त्वाची आपल्या आयुष्यामधली गरज आहे असं मला वाटतं. असेच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आवडला तर लाईक नक्की करा. धन्यवाद.